समरजीत घाटगेंच्या राष्ट्रवादी प्रवेशाचा मुहूर्त ठरला. शरद पवारांच्या उपस्थितीत कागलच्या गैबी चौकातून तुतारी फुंकणार. कोल्हापूर जिल्ह्यातील नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रातील सहकार क्षेत्रातील आश्वासक चेहरा असलेल्या भाजप नेते समरजितसिंह घाटगे यांनी भाजपला अखेर सोडचिठ्ठी दिली. 23 ऑगस्ट कागलमध्ये झालेल्या कार्यकर्त्यांच्या मेळाव्यामध्ये बोलताना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी समरजीत घाटगे यांच्या राष्ट्रवादी प्रवेशाची घोषणा केली. त्यामुळे गेल्या काही दिवसांपासून समरजीत घाटगे भाजपला सोडचिठ्ठी देणार असल्याची चर्चा रंगली होती.
माहिती अधिकार पत्रकार संघाचे दयानंद जावीर, श्री राजू पाळेकर, सूर्यकांत गेजगे, भानुदास बल्लाळ, सांगली जिल्हा पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष अनिलजी वाघेला, संजय गेजगे, झेडपी अध्यक्ष गोरख हातेकर, अखिल भारतीय होलार समाज संघटना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष सामाजिक नेते श्री सेवकभाऊ ऐवळे साहेब, बारामती महाराष्ट्र राज्य अध्यक्ष होलार समाज संघटना श्री संतोष नामदार सरदार, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष कार्याध्यक्ष महाराष्ट्र अण्णा गेजगे, सचिनदादा गेजगे, सामाजिक कार्यकर्ते महेशजी अहिवळे, श्री जनार्दन गोरे, पत्रकार लखनभाऊ खंडागळे, सामाजिक कार्यकर्ते विजूभाऊ चितारे, आकाश वस्ताद भोसले, सामाजिक कार्यकर्ते दादा केंगार, NB grade Holar समाज महाराष्ट्र राज्य अध्यक्ष तसेच इतर मान्यवर यांच्या उपस्थितीत पदाधिकारी व कार्यकर्ते यावेळी कार्यक्रमाच्या ठिकाणी उपस्थित होते.
त्यावर आज अधिकृतपणे शिक्कामोर्तब झाला. 3 सप्टेंबर रोजी कागलमधील गैबी चौकामध्ये पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीमध्ये समरजीत घाटगे तुतारी फुंकणार असल्याची घोषणा जयंत पाटील यांनी केली. कागलच्या गैबी चौकामध्ये प्रवेश होणार असल्याचे जयंत पाटील यांनी सांगितले. त्यांचा पक्षातील प्रवेश हा राज्याचा निकाल बदलवणारा असल्याचं त्यांनी सांगितलं. या भूमीला राजर्षी शाहू महाराजांचा वारसा या भूमीला असून तो विचार वाचायला पाहिजे. यासाठी लोकसभेला शाहू महाराज उभे राहिले असल्याचे त्यांनी सांगितलं. त्यामुळे आता विधानसभेला देखील शाहू महाराजांचा विचार टिकवण्यासाठी समरजीत घाटगे यांना निवडून देण्याचा Jayant Patil यांनी आवाहन केलं आहे.
यावेळी स्वराज्य ग्राहक न्यायनिवाडा वेलफेअर समितीचे महाराष्ट्राचे अध्यक्ष श्री हेमंतजी जावीर सर यांनी मार्गदर्शन केले.